नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं प्रीती बरोबर. आता आपण पुढची केस बघतोय, ती आहे दलाल डी एस विरुद्ध स्टेट बँक ऑफ इंडिया. काय झाले बघा या केसमध्ये. स्टेट बँक ऑफ इंडियानं एका रिकव्हरी दाव्यामध्ये, म्हणजे पैसे वसुलीच्या दाव्यामध्ये, एक मिस्टर सिंग हे मिस्टर दलाल डी एस आणि आणखीन एक ऍडव्होकेट अशा तिघांच्या फर्मला रिकव्हरी सूटमध्ये, म्हणजे वसुलीच्या दाव्यामध्ये बँकेनं वकील म्हणून अपॉइंट केलेलं आहे. आता त्या संदर्भातले जे काही सगळे कागदपत्र आहेत ते स्टेट बँक ऑफ इंडियानं काय केलंय सांगा, तर दलाल डी एस यांच्याकडे आणि दोघांच्याकडे दिलेले आहेत. तिथं पुढे दलाल डी एस यांनी ही जी सूट आहे ती सूट हायकोर्टामध्ये दाखल केली, रिकव्हरीची म्हणजे वसुलीची सूट दाखल केली. पण हायकोर्टानं त्यांना त्या दाव्यामध्ये काही ऑब्जेक्शन्स काढून दाव्यामध्ये दुरुस्ती करून परत फाईल करा, रिफाईल करा म्हणून कागदपत्रांनी सगळे जे दाव्याचे संबंधित डॉक्युमेंट होते ते परत दिले. पण दलाल डी एस यांनी परत ती सूट फाईल केलीच नाही. याशिवाय स्टेट बँक ऑफ इंडियानं दलाल डी एस आणि बाकी त्या दोन ऍडव्होकेटना ह्या केसच्या बाकी किरकोळ खर्चासाठी, केसची फी म्हणून आणि बाकी काही रक्कम म्हणून जवळपास अकरा हजार रुपयेपेक्षा जास्त अमाऊंट यांच्याकडे दिलेली होती. पण प्रत्यक्षात दलाल डी एस यांनी त्या दाव्यातले जे काही ऑब्जेक्शन्स आहेत ते दुरुस्त करून दावा रिफाईल केलाच नाही. मग स्टेट बँक ऑफ इंडियाने एक वकील अरोरा यांना अपॉइंट केलं हे बघण्यासाठी की नेमकं त्या दाव्यामध्ये काय झालेलं आहे. तेव्हा मिस्टर अरोरा यांनी हे कळलं की पहिल्यांदा रिकव्हरी सूट फाईल केली गेली, पण नंतर जेव्हा रिफाईल करायला सांगितलं ऑब्जेक्शन दुरुस्त करून, तेव्हा दलाल डी एस आणि बाकी दोन ऍडव्होकेटनी जे काही दुरुस्ती आहे ऑब्जेक्शनची ती न करता किंवा ती दुरुस्तच नाही केली आणि ती सूट रिफाईल नाही केली. त्यामुळे या तिघांच्या वरती प्रोफेशनल मिसकंडक्टचा आरोप लागला की यांनी सूट फाईल करतो म्हणून जे काही डॉक्युमेंट स्वतःकडे ठेवलेले आहेत ते डॉक्युमेंटही परत दिले नाहीत. याशिवाय किरकोळ खर्च आणि प्रोफेशनल फी पोटी जी काही अमाऊंट दिली आहे ती अमाऊंट पण स्वतःकडेच ठेवून घेतलेली आहे. आणि यांच्या विरुद्ध दिल्ली बार असोसिएशनच्या डिसिप्लिनरी कमिटीकडे सूट फाईल झाली. दिल्ली बार असोसिएशनची जी डिसिप्लिनरी कमिटीकडे झालेली कंप्लेंट आहे ती एक वर्षात पूर्ण न होऊ शकल्यामुळं कंप्लेंट ट्रान्सफर झाली बार काउन्सिल ऑफ इंडियाकडे. बार काउन्सिल ऑफ इंडियाच्या डिसिप्लिनरी कमिटीकडनं यांना प्रोफेशनल मिसकंडक्टसाठी लायबल धरलं आणि यांचं नाव ऍडव्होकेटच्या यादीतून रिमूव्ह करण्याची पनिशमेंट यांना दिली.
दलाल डीएस यांनी सुप्रीम कोर्टामध्ये अपील केली आणि बाकी जे दोन वकील होते त्यांनी Disciplinary Committee of the Bar Council of इंडियाकडे review petition दाखल केलं. सुप्रीम कोर्टानं दलाल डीएस यांना सगळ्या केसची पूर्ण फॅक्ट तपासल्यानंतर प्रोफेशनल मिसकंडक्ट म्हणजे व्यावसायिक गैरवर्तवणुकीसाठी दोषी धरलं आणि जी Disciplinary Committee of Bar Council of इंडियाची शिक्षा होती तीच त्यांनी पुढे तशीच कंटिन्यू ठेवली आणि दलाल डीएस यांचं नाव ऍडव्होकेटच्या यादीतून काढून टाकण्यात यावं, रिमूव्ह करण्यात यावं अशी शिक्षा दलाल डीएस यांना दिली.